अंतिम आठवडा आणि या अंतिम आठवड्याच्या चर्चेमध्ये मला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, मी सहृदयी आपल्याला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, खरं तर महाराष्ट्राची ओळख महाराष्ट्राने भारताला देण्यासाठी अनेक लोकांनी याच्यामध्ये स्वतःचं वेळ, स्वतःचं आयुष्य, स्वतःचा त्याग महाराष्ट्रासाठी व्यतीत केलेला आहे. हे आपला सार्वभौम असलेला असलेला सभागृह याच्यामध्ये अंतिम आठवड्यामध्ये बोलताना मला एक सांगावं लागेल, जिथून सुरुवात होते ते छत्रपती शिवाजी महाराज. सध्याचे नेते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी एक फार महत्वाच्या बाबतीमध्ये माझ्या असलेल्या विषयाला चालना देत असताना रिप्लाय दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही गोष्ट खरी आहे की स्वराज्याचा सगळ्यात उंच ध्वज हा शिवनेरी किल्ला, जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि विशेषत्वाने जिथे राज्याभिषेक झाला त्या छत्रपती शिवरायांच्या दोन्ही किल्ल्यावर भगवा ध्वज उभा करण्याचा निर्णय आपल्या शासनाने घेतला, तो स्वागतार्ह आहे. आणि खरं तर शिवनेरीला वरती रोपवे व्हायला पाहिजे ही मागणी अनेक वर्षाची आहे. त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी खरं तर पुरातत्व खात्याशी आणि दिल्लीशी पत्रव्यवहार करायचा मुख्यमंत्री आणि आपल्या त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने निर्णय घेतल्यामुळे त्यांचं त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. साहेब, माझ्याकडे जुन्नर नगर परिषद आहे. या जुन्नर नगर परिषदेला एकशे अठ्ठेचाळीस वर्ष झाली, म्हणजे ब्रिटिश काळातली ही नगर परिषद. पण या नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आज आमच्याकडे तुटपुंजा निधी आहे आणि या तुटपुंजा निधीला खरं तर आम्हाला मधल्या काळामध्ये जे चौदा वित्त आयोगाचं जे अनुदान मिळालं किंबहुना आम्हाला जी बक्षिसाची रक्कम मिळाली ती एक कोटी पंचवीस लाख रुपये शासनाकडे जमा आहे. ती एक कोटी पंचवीस लाख तुम्ही जर आम्हाला दिले तर आम्हाला कमीत कमी तिथे आमचा मंत्री महोदय साहेब जिथं आमचा टर्नओव्हर होतो किंवा जिथं आमचा खर्च होतोय, आमची स्वच्छता जी आहे ती त्याच्यावर अवलंबून आहे. आमच्याकडे कुठेही आता नफा तोटामध्ये पैसे राहिलेले नाही, आमच्याकडे कुठल्या पद्धतीची फार मोठी रिकव्हरी नाही. नगर परिषदला आमचा जो निधी आहे तो आम्हाला तात्काळ वितरित करावा अशी विनंती मी आपल्याला करतो, जेणेकरून आमचा जो तिथं काम करणारी जी मंडळी आहे त्यांनी काम थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट की अमृत वाहिनी दोन मध्ये काही आमचे प्रस्ताव मंजूर झालेले आहेत, तो सुद्धा पैसा शासनाने त्वरित आम्हाला तो निधी वितरित करावा, कारण आम्हाला तिथे फार मोठ्या पद्धतीने डेव्हलपमेंट करायची, आमचं काम करायचं आहे. आपण तो निधी मंजूर केला आहे, परंतु तो मंजूर मंजूर वितरित वितरित करावा अशा पद्धतीची धारणा खरं तर माझी आहे. साहेब, तिसरी गोष्ट अशी की नगर परिषदच्या हद्दीमध्ये जी करवाढ केली आपण, त्या करवाढीच्या बाबतीमध्ये अजून शासनाचं सार्वजनिक धोरण ठरलेलं नाही. काही ठिकाणच्या आमदारांनी पत्र दिली, तुम्ही त्यांना स्टे दिला. आमच्या सरकारला आता आम्ही निवडून आलोय, परंतु आमच्याकडे ती परिस्थिती आहे, याची नोंद आपण साहेब घ्यावी, त्याचा रिप्लाय द्यावा. जुन्नर नगर परिषद म्हणजे किल्ले शिवनेरी शिव जन्मभूमीचे नगर परिषद आहे, एकशे अठ्ठेचाळीस वर्षाची आहे, लोक भयभीत झालेले आहे. आपल्याला जो शासन निर्णय करायचा तो सर्वानुमते करा, परंतु आता तात्काळ तिथे स्थगिती द्या अशा पद्धतीची विनंती मी तुम्हाला करवाढीच्या बाबतीत त्या ठिकाणी करतो.
चौथी महत्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आमच्या नगर परिषदेमध्ये काही लाभ योजना होत्या आणि त्या लाभ योजना सुद्धा आपण खरं तर द्यायला पाहिजे नगर परिषदच्या नगर विकास खात्याने, त्या सुद्धा आमच्या प्रलंबित आहे. मला या ठिकाणी विनंती करायची की त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लक्ष घालावं. साहेब, महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा झाला सिंधुदुर्ग पर्यटन. आदरणीय जयकुमारजी रावल साहेब पहिल्यांदा मंत्रिमंडळ कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये इतिहास झाला. पहिले कॅबिनेट मंत्री आमचे मित्र जयकुमार रावल झाले आणि तिथे निर्णय होत असताना फार मोठी चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या पटलावर पर्यटनाचं महत्व आलं. जग जे जगभराचा प्रवास केला तर आपल्याला कळतंय की पर्यटनावर बरेचसे देश अवलंबून आहे, अर्थकारण अवलंबून आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं धोरण ठरलं, सिंधुदुर्ग जिल्हा झाला आणि जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार अठराच्या पटलावर हा एकमेव किल्ले शिवनेरी जुन्नर हा महाराष्ट्र राज्याचा पर्यटन तालुका मंजूर झाला. पण साहेब, दुर्दैवाने मी मागच्या पाच वर्षात सभागृहामध्ये नव्हतो आणि या पाच वर्षामध्ये असं झालं की पर्यटनाचं धोरण दर दर वर्षाला आलं, परंतु एकही रुपया त्या आमच्या जुन्नर तालुक्याला मिळाला नाही. मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे, याची नोंद यावेळेला आपण घ्यावी. मी पाच हजार कोटीचा डीपीआर तयार करणार आहे साहेब. जुन्नर हे मॉडेल व्हायला पाहिजे, निसर्गाने रम्य असं आहे, अष्टविनायक आहेत, भारतातल्या सगळ्यात जास्त बौद्ध लेणे तिथे आहे, माळशेज घाट आहे, नाणे घाट आहे, नाणे घाट आहे. असं असताना आम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के साहेब आपण सर्वांनी उजवी दिली पाहिजे. हे मॉडेल तयार करा, भगवा ध्वज उभा करा आणि तिथे सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा, रोपवे करा. विशेष शब्दाने अध्यक्ष महोदय, मला आताशी दोन मिनिटं आले बोलून, मी आपल्याला फक्त हे दोन दोन मुद्द्यावर बोलतोय, जास्त बोलणार नाही, मी लांबचं भाषण करत नाही. पर्यटन तालुक्याच्या बाबतीमध्ये आपण हे पाच हजार कोटीचा आम्ही जो डीपीआर करणार आहे त्या डीपीआरच्या बाबतीत आपण मंजुरी द्या. वर्षाला आम्हाला पाचशे कोटी रुपये आपल्या असल्या पर्यटनच्या खात्यामधून हे शंभर टक्के आले पाहिजे अशी आग्रहाची विनंती करतो. साहेब, दुसरी गोष्ट की आपण जे धरणं बांधले, जी धरणं बांधली त्या धरणाच्या बाबतीमध्ये आपल्या फक्त पाण्याचा आपण विचार करतोय, आपल्याला फक्त पाण्याचा स्वार्थ आहे साहेब. पण ज्यांनी आपल्या धरणासाठी जमिनी दिल्या त्या लोकांच्या बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये आपण विचार करणार आहे की नाही? ते म्हणतात ना की धरण उशाला पण कोरड घशाला. माझ्या आदिवासी बांधवांनी काय करायचं झिरवळ साहेब, ज्या ठिकाणी ही सगळी मंडळीने धरणं दिली आहेत, जागा दिल्या आहेत, जमीन दिली आहेत, अशा लोकांच्या डोक्यावरचा हंडा उतरणार की नाही? आपण बुडीत बंधाऱ्याचा प्रस्ताव माझा जुन्नर तालुक्याचा जो आहे तो तातडीने त्याला पैसे द्यावा अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट की माझ्या आदिवासी भागामध्ये एक मोठा रस्ता जो आहे जुन्नर, बेजवाड, बेलसर, इंगळून, शिवली, आंबोली, आपटाळे, घाटघर, माणिकडोह हा मोठा रिंग रोड सिमेंट कॉन्क्रीटचा करावा.
सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले.
आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना हा सीआरएफ मधला फंड त्यांनी पाठवला मागितला पाहिजे. मुख्यमंत्री माझं निवेदन, एक पूल आहे माझा कुकडी नदीवरचा केवाडी आणि केळी मानकेश्वरचा, तो बनवला पाहिजे. साहेब, एक स्वतंत्र कृषी बजेट व्हायला पाहिजे. मी दोन मिनिटं घेतोय. शेतकऱ्यांचा मी शेती व्यवस्थेमधून आलेलो आहे आणि जुन्नर तालुका महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा तालुका, सर्वात जास्त शेती आणि फळं आणि फुलं देणार आहे. मी आपल्याला सांगतो साहेब, जसं ट्रायबलचं बजेट वेगळं झालं तसं कृषीचं बजेट वेगळं करणारं या भारतातलं पहिलं राज्य जर कुठलं होईल तर ते महाराष्ट्र होईल. मी त्या ठिकाणी लक्ष घातलं. अजितदादांना मी धन्यवाद देतो, पण त्याला निधी हवा आहे साहेब. जलजीवनच्या बाबतीमध्ये साहेब दोन मिनिटात मी मुद्दे क्लिअर करतोय. जल जीवनच्या बाबतीमध्ये साहेब सगळ्यात मोठं पुण्य काय? पाण्याचं आहे. जल जीवनच्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांना आपण तंबी दिली पाहिजे आणि त्याच्या सगळ्यांची चौकशी करून चांगलं काम व्हायला पाहिजे. साहेब हे फार मोठा विषय मोदी साहेबांनी मोदी साहेबांनी या भारताचा फार मोठा विषय डोळ्यासमोर ठेवलाय. घर घरामध्ये जल जायला पाहिजे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण व्हायला पाहिजे.
सन्माननीय सदस्य हेमंत,
साहेब कर्मचारी भरती, अंगणवाडी, आशा वर्कर्स, विषय म्हणजे शिक्षकांच्या विषय बाबतीत पेन्शन योजना, साहेब आपत्कालीनच्या बाबतीत
अध्यक्ष महोदय, अंतिम अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावरती आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय,
बेबड हा विषय इतका संवेदनशील आहे. अर्धा असलेला मधला संपूर्ण सभागृह बेबडच्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे. मी आज निवेदन केलंय, अजितदादांशी बोललोय, आदरणीय देवेंद्रजीशी बोललोय, त्यांनी मान्य केलंय की आपल्याला थ्री फेज लाईट ही द्यावी लागेल. विषय म्हणजे हा आपत्कालीन जुन्नर तालुका घोषित झालेला आहे, त्याला शंभर टक्के आपल्याला सकाळची लाईट दिली पाहिजे. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे. अधिकचं काय मी आता बोलत नाही. आपण मला जी संधी दिली, माझ्या I T असेल, क्रीडा संकुला विशेष पैसे तुम्ही मला दिले पाहिजेत, कारण जुन्नर हे मॉडेल व्हायला पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या भूमीला आपण हेन केन प्रकारे न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा विश्वास या महायुती सरकारवर आहे आणि यांनी अतिशय जोरात काम करून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं राज्य पुढे आपलं नेलं पाहिजे. पण याबरोबर एक गोष्ट सांगतो, जो विषय आपण सर्वांनी छेडला शेवटच्या टप्प्यातला सांगतो साहेब, या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या. कुठं चाललेत आपली मुलं? काय दोष आहे त्यांचा? केवळ आता गतिमान जीवनामध्ये पैशासाठी जर आमची मुलं जर समजा अंमली पदार्थांच्या विळख्यामध्ये, ड्रग्स मध्ये जर त्यांचा सत्यानाश होत असेल तर साहेब कायदा आणि सुव्यवस्था इतका प्रबळ करा की या सगळ्या गोष्टी आज भारताच्या हद्दपार व्हायला पाहिजे. भारत हा सुसंस्कृत आहे. भारताला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम आदरणीय छत्रपती शिवरायांचा वारसा आहे.
सुरू करा हेमंत.
तरुणांना जपा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
महोदय, अध्यक्ष महोदय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.